अक्कलकोट तालुक्यातील डोंबरजवळगे येथील महालक्ष्मी मातेची यात्रा उत्साहात पार पडली.
सोलापूरपासून 30 किलोमीटर अंतरावर, अक्कलकोटपासून 15 किलोमीटरवर हे गाव आहे. गावातील प्रत्येक जाती धर्मातील भक्तांच्या घरी लक्ष्मीचं आगमन होत असतं. घरासमोर तिची मूर्ती आली तर कुटुंब प्रमुखाकडून सन्मानानं तिला आत घरात बोलवलं जातं. अक्कलकोट तालुक्यातील डोंबरजवळगे अर्थात लक्ष्मी जवळगेच्या महालक्ष्मी अर्थात भाग्यवंती मातेची यात्रा इतरांपेक्षा निरळीच आहे. यात नारळ लपवण्याची परीक्षा घेतली जाते. मिरवणुकीतील गर्दीत कुणीतरी नारळ लपवून लक्ष्मीची देखील परीक्षा घेतो. मात्र त्याच्या जवळील नारळ फोडून घेतल्याशिवाय चार खांदेकरांनी पेललेली ही मूर्ती पुढे जात नाही. या यात्रेत 4 दिवसांमध्ये सर्वच शाकाहारी आहार घेतात. नवसाला पावणारी म्हणून भाग्यवंती मातेकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रासह आंध्र आणि कर्नाटकातील भाविक या यात्रेत सहभागी होतात. यावेळी श्री महालक्ष्मी ट्रस्ट समितीचे प्रमुख विश्वस्त हिरामणी नारायणकर, सरपंच चिदानंद माळगे, गज्जू पुजारी, वेदमूर्ती रेवण्णय्या हिरेमठ, उपसरपंच शिवलाल नारायणकर, बसवराज सुलगडले, हिमायत बाबा जमादार, पोलीस पाटील संदीप गायकवाड, गजानन पुजारी आणि यात्रेतील मानाचे खांदेकरी व ग्रामस्थ उपस्थित होते.